नमस्कार. कॅन्सर मालिकेच्या भाग तीन मध्ये आपण महिलांमध्ये सर्वाधिक आढळणाऱ्या स्तनांचा कॅन्सरबद्दल बोलणार आहोत. वेळेवर निदान झालं तर हा आजार पूर्णपणे नियंत्रणात ठेवता येतो. पाहुयात स्तनांच्या कॅन्सर मागचे धोक्याचे घटक. मासिक पाळी आणि प्रसूती. खूप कमी वयात मासिक पाळी सुरू होणं, खूप उशिरा बंद होणं किंवा खूप उशिरा मुलं होणं, मुलांना कमी दूध पाजणं, तंबाखू आणि दारूचं व्यसन आणि प्रमाणापेक्षा जास्त वजन आणि सर्वात शेवटीचा घटक म्हणजे कौटुंबिक इतिहास. पाहुयात स्तनांच्या कॅन्सरची लक्षणं. स्तनात गाठी येणं किंवा काखेत वारंवार दुखणं, स्तनांच्या आकारात, रंगात किंवा निप्पलच्या म्हणजेच स्तनाग्राच्या स्थितीत बदल होणं, निप्पलच्या सभोवताली लाल रॅश येणं, निप्पलमधून स्त्राव म्हणजेच दूध किंवा पाणीदार किंवा रक्तस्राव. पाहूयात स्तनांची क्लिनिकली तपासणी कशी करायची. तीस वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्या सगळ्या महिलांची वर्षातून किमान एकदा तरी प्रशिक्षित व्यक्तीकडून तपासणी व्हायला हवी. स्तनाची स्वतः करण्याची तपासणी. स्तनांचा कॅन्सर लवकर समजावा यासाठी महिलांनी bse म्हणजेच ब्रेस्ट selfexamination, स्वतःची तपासणी करण्याची पद्धत हे शिकणं खूप महत्त्वाचं आहे. स्वतःच्या स्तनाची तपासणी करण्यासाठी योग्य वेळ कुठली? तर मासिक पाळीच्या पहिल्या दिवसापासून सात ते दहा दिवसानंतर. पाळी येत नसेल तर महिन्यातला एक दिवस ठरवून घ्यावा. स्वतःच्या स्तनांची तपासणी करण्याच्या पाच सोप्या स्टेप्स. आरशासमोर उभं राहा. हात कमरेवर ठेवून स्तनांचा आकार, रंग किंवा सूज आहे का, निप्पल आत गेले आहेत का हे सगळं पहा. त्यानंतर दुसरी पायरी म्हणजे हात वर उचला. हात वर करून स्तनात काही बदल झाला आहे का ते बघा. तिसरी गोष्ट म्हणजे निप्पल तपासा. निप्पलमधून कोणताही स्राव जसं की पाणी, रक्त हे येत आहे का ते बघा. चौथं म्हणजे झोपून तपासणी करा. पाठीवरती झोपून हाताची बोटे एकत्र करून गोलाकार पद्धतीनं स्तनांचा संपूर्ण भाग चाचपून पहा. आतले स्नायू तपासण्यासाठी जास्त दाब द्या. आणि शेवटचं म्हणजे आंघोळीच्या वेळी तपासणी. त्वचा ओली असताना परत एकदा तपासणी करा. या पाच पायऱ्या नियमित करा आणि काही असामान्य आढळल्यास लगेचच वैद्यकीय सल्ला घ्या. पुढील भागात आपण पुरुष आणि महिला दोघांनाही होणाऱ्या तोंडाच्या कॅन्सरबद्दल माहिती घ्यायची आहे. भेटूया भाग चार मध्ये. तोपर्यंत निरोगी रहा, सुरक्षित रहा. HealthGuru I I care या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.